दूर दूर सर्व दूर रानावनात रसिक श्रोत्यांच्या कानामनात
आकाशवाणी.
ज्ञान माहितीचा खजिना आणि मधुर गाणी.
ऐकत रहा आकाशवाणी, ऐकत रहा आकाशवाणी.
हे आहे आकाशवाणी नेटवर्क आणि आपण ऐकत आहात पुणे विविध भारती एकशे एक एफ एम, पुण्यातलं पहिलं लोकप्रिय एफ एम चॅनल. सकाळचे आठ वाजलेत. जाणून घेऊया ठळक बातम्या.
ठळक बातम्यांशी अभिमानानं संलग्न आहेत प्रसाद संगम यांचे अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट. सुरक्षित गुंतवणूक, सुखद भविष्य. अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट.
विविध भारती पुणे ठळक बातम्या. आकाशवाणी पुणे केंद्राचा आज बहात्तरावा वर्धापन दिन आहे. दोन ऑक्टोबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी स्थापन झालेल्या या केंद्राने बातम्या, सांस्कृतिक कार्यक्रम, नाटक, संगीत आदी कार्यक्रमांबरोबर चिंतन, वनिता मंडळ, गंमत जम्मत, नातं निसर्गाशी, विशेष गीतगंगा हे कार्यक्रम आजही रसिकांना मंत्रमुग्ध करत आहेत. आकाशवाणीचे सर्व कार्यक्रम news on A I R या ॲपवर देखील ऐकता येतात. राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची आज जयंती आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती राधाकृष्णन, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांना आदरांजली वाहिली आहे. देशभरात आज विजयादशमीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. वस्तू आणि सेवा कर रचनेत फेरबदल झाल्यानंतर बाजारपेठेमध्ये आजच्या मुहूर्तावर खरेदी करण्यासाठी ग्राहकांची गर्दी दिसून येत आहे. यानिमित्त विविध ठिकाणी रावण दहनाचे कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आपले शताब्दी वर्ष साजरे करत आहे. नागपूर इथं विजयादशमी उत्सवाच्या मुख्य कार्यक्रमासाठी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केलं आहे. सरसंघचालक मोहन भागवत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मेळाव्याला आज संबोधित करणार आहेत. रंगकर्मींनी शस्त्रांचं नव्हे तर शब्दांचं पूजन करावं असं प्रतिपादन प्रसिद्ध रंगकर्मी अतुल पेठे यांनी केलं आहे. भरतनाट्य मंदिर संशोधन मंदिर एकशे एकतीस वर्ष पूर्ण करत आहे. या पार्श्वभूमीवर भरत करंडक एकांकिका स्पर्धेचं पारितोषिक वितरण आणि संस्था कलाकार पुरस्कार या दुहेरी समारंभात ते काल बोलत होते. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीनं काल जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमात ज्येष्ठांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम, आरोग्यविषयक तज्ज्ञांचं व्याख्यान आणि मार्गदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. आरोग्य फाउंडेशनचे श्रीकांत आपटे यांनी स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत अवयवदान विषयावर प्रबोधनपर व्याख्यान दिलं. शहरात एकशे त्रेसष्ट ज्येष्ठ नागरिक संघ आहेत. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.
उज्ज्वल आर्थिक भविष्याची अरेंजमेंट प्रसाद संगम यांचे अकॉनिया इन्व्हेस्ट.